रसिक श्रोते हो, नमस्कार. सकाळी चार साडेचार वाजेच्या आसपास गाव अजून झोपेत आहे. कुबड वाऱ्याचा हलकासा स्पर्श आणि चहूकडे पसरलेली धूसर शांतता. त्या नीरवतेतून एक संथ चालणारा वृद्ध दिसतो. वाकलेलं शरीर, थकलेली चाल, पण हातात अजूनही न सांगता येणारी शक्ती. एका हातात डमरू आणि दुसऱ्या हातात एक कंदील. मिनमिनतोय. पायात चप्पल नाही, अंगावर फाटकी पण काळजीपूर्वक अडकवलेली शाल आणि जुना पांढरा पण आता राखट झालेला धोतर. तो चालतोय गावातल्या जुन्या वाड्यांच्या गल्लीतून. पावलांचा आवाजही ऐकू येईल इतकी शांतता आहे. आणि आणि मग डमरू वाजतो, लयबद्ध, संत, हलकासा, पण मनात खोलवर जाणाऱ्या सुरात. त्याच्याबरोबर एक मंद स्वर, उठा, जागे व्हा, ramkrishna hari. एका एका घराच्या चौकटी हलतात, एखादी खिडकी उघडते, काही जण डोळे चोळत पाहतात. आवाज आवाज परिचयाचा आहे, पण आता तो अवांछित वाटतो. एकेकाळी हाच आवाज देवाला साद घालायचा. आता आता तो झोपमोड करणारा समजला जातो. हा माणूस कोण? ना गावचा ना कुठल्या घरचा. तो कुठून तरी आलाय, भटकंती करणारा damruwala, गावोगाव फिरणारा, कुठेही थांबत नाही. कोणतीही जमीन नाही, कोणतंही मंदिर त्याचं नाही, पण सकाळी सगळ्यात आधी गावात पोहोचणारा तोच. महाराष्ट्रातील गावोगावी फिरणारा, कधी गावात तर कधी माळावर. प्रत्येक ठिकाणी एकच काम, पहाट जागवणं. लोक विचारतात, का रे बाबा एवढं फिरतोस? तो फक्त हसतो आणि म्हणतो, गाव झोपली आहेत, पण पण देव अजून जागा असतो. कुणी त्याचं नाव घेतं का हे पाहतो. त्याच्या आवाजाचा मोबदला आता कुणी देत नाही. त्याचं खाणं, राहणं, उपचार काहीच निश्चित नाही. कधी कुणी भाकरी देते, कधी एक ग्लास चहा, पण त्याची ओळख म्हातारा डमरू घेऊन फिरणारा एवढीच. मुलं त्याच्याकडे पाहून हसतात, मोठी माणसं मोबाईलवर त्याचे फोटो काढतात.
तो रोजचा दिवस तेवढाच जगतो. त्याच्या मते माझा आवाज बंद झाला की हे गाव खरंच झोपून जाईल. देव जागा ठेवणं, माणूस पण जागा ठेवणं हे काम अजून बाकी आहे. हा डमरूवाला कोणाचा नसलाही पण तो गावाच्या मुळाशी आहे. जेव्हा त्याचा आवाज बंद होईल ना, तेव्हा आपली पहाटही हरवेल. मित्रांनो, मित्र, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला? डमरूबाबत काही आठवणी आहेत का? आपणास डमरूवाला सकाळी भेटला का? कमेंटमध्ये अवश्य लिहा. आणि आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Gaurav Prakashan चॅनेलला Like करा, Share करा आणि Subscribe करा. धन्यवाद.